नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहेत सोयाबीन बाजारभाव ए डी एम टीना सोयाबीन खरेदी केंद्र इडशी आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस आज वरे बुधवार तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल या ठिकाणी आज सोयाबीनला चार हजार सहाशे वीस रुपये क्विंटल आज एडशे मध्ये सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे कालच्या बाजारभाव तुलनेमध्ये बघितलं या ठिकाणी आज दहा रुपये सोयाबीन दरामध्ये घसरण होताना दिसते तर मित्रांनो विक्रीसाठी संपर्क या ठिकाणी मोबाईल नंबर व पत्ता पण दिलाय नवीन आले असाल तर शेतकरी दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सायबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी धाराशिव जिल्ह्यातील